मित्रांनो नमस्कार. आज आहे 9 जुलै आणि दुपार 12 वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज असणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल या ठिकाणी महाराष्ट्राचा जो पश्चिमेकडचा परिसर आहे, कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग, या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचे वातावरण आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान तुम्हाला बघायला मिळत असेल. आणि सोबतच या ठिकाणी विदर्भ आणि मराठवाड्याचा काही परिसर या भागामध्ये सुद्धा मध्यम पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. तर सविस्तररित्या बघूया कोणकोणते ते जिल्हे असणार आहे. तर सर्वात आधी पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच नंदुरबार आहे, त्यानंतर धाडगाव आहे, सेंधवा आहे, शिरपूर या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळतील. तर दक्षिणेकडे म्हणजेच नवापूर, वायरा, औहा, त्यानंतर मालेगाव, धुळे, साक्री, सोबतच पाचोरा आणि मनमाड या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट, तर काही जिल्ह्यांना म्हणजेच मालेगाव आणि धुळे दरम्यानच्या काही परिसरामध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो जळगाव आहे, पाचोरा आहे, सोबतच सिल्लोड आहे, जालना, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर पैठण आहे, श्रीरामपूर, वैजापूर, कन्नड हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे म्हणजेच छत्रपती संभाजीनगरपासून दक्षिणेकडे अहमदनगर आहे, त्यानंतर जामखेड आहे, बीड आहे, माजलगाव आहे, कैज, परळी, अहमदपूर, लातूर, पेठ, धाराशिव, त्यानंतर बार्शी, करमाळा, जामखेड, इंदापूर, बारामती आणि दौंड हा जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचा अंदाज असणार आहे. म्हणजेच या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. बहुतांश भागामध्ये पावसाचा येलो अलर्ट या परिसरामध्ये दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे तुळजापूर आहे, सोबतच सोलापूर आहे, इंदी आहे, पंढरपूर आहे, या परिसरामध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असेल. तर बसव कल्याण, बिदार, उदगीर, देगलूर, अहमदपूर या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीमध्ये जर बघायचं झालं तर सर्वात आधी आपण बघूया जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच नाशिक आहे, त्यानंतर इगतपुरी आहे, वाडा आहे, पालघर आहे, या परिसरामध्ये मध्यम पावसाच्या सरी. तर किनारपट्टीलगत दरम्यानचा परिसर म्हणजेच डहाणू, सिल्वासा, वळसद या दरम्यान आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहेत. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे कल्याण व डोंबिवली आहे, जुन्नर आहे, खोपोली आहे, सोबतच मुंबई या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. खास करून कल्याण व डोंबिवलीचा जो आसपासचा परिसर आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी दक्षिणेकडे बघायचं झालं तर जो खेड, पुणे, जुन्नरचा परिसर आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तर दक्षिणेकडे गोरेगाव, चिपळूण, सातारा सोबतच रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी आणि गोवा दरम्यानचा संपूर्ण परिसर सोबतच निपणी आणि बेलगाव हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर जोरदार पावसाचा अंदाज राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच कोडोली, निपणी, रायबाग, सांगली, त्यानंतर जामखांडी आहे, सोबतच या ठिकाणी जत आहे, विटा आहे, कराड आहे, सातारा, वडूज हा परिसर, या परिसरामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो विदर्भात आणि मराठवाड्यात जर बघायचं झालं तर बहुतांश भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस तर काही भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. तर यामध्ये सर्वात आधी नांदेड, वाघला, नंतर परभणी आहे, परळी, माजलगाव, सैलू, हिंगोली, उमरखेड या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असेल. तर उत्तरेकडे म्हणजेच लोणार, चिखली, बुलढाणा, खामगाव, अकोला, वाशिम, पुसद, त्यानंतर हिंगोली हा जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात या परिसरामध्ये बघायला मिळेल. तर यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर सोबतच पांढरकवडा आहे, चंद्रपूर, राजुरा आणि ताडोबा या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळतील. तर काही ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला देखील बघायला मिळू शकतो. त्यानंतर कारंजा, अकोला, अकोट, अमरावती, आर्वी, वर्धा, कोंढाली या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळतील. तर उत्तरेकडचा भाग म्हणजे अकोट, अचलपूरच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो नागपूर, उमरेड, भंडारा, घोटी, वारशिवनी, गोंदिया, त्यानंतर डोंगरगड आहे, अंबागड चौकी आहे, कापसी आहे, भामरागड, अहेरी, गडचिरोली, त्यानंतर देसाईगंज हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण किंवा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. जोरदार स्वरूपाचा पाऊस एक दोन ठिकाणीच आपल्याला बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो एकंदरीतच जर बघायचं झालं तर आज राज्यातील बहुतांश भागामध्ये या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढलेला देखील बघायला मिळत आहे, तर काही भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर हा होता दिनांक या ठिकाणी 9 जुलै दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.